यावेळेसच्या लोकसभा निकालामध्ये अनेक ठिकाणी अनपेक्षित असे निकाल लागलेले आहेत. त्यामध्ये संभाजीनगरचे नाव सुद्धा आहे. एक्झिट पोलमध्ये सुद्धा असं सांगण्यात आलेलं होतं की चंद्रकांत खैरेचाच विजय हा निश्चित आहे आणि तिथल्या लोकल लोकांना सुद्धा असं वाटत होतं की चंद्रकांत खैरेच हे निवडून येणार आहेत. परंतु रिझल्टने सगळ्यांनाच आश्चर्यचकित करून टाकलेलं आहे, कारण निवडून तर संदीपान भुमरे आले, परंतु चंद्रकांत खैरे हे 2 नंबरला सुद्धा नव्हते, डायरेक्ट ते 3 नंबरला गेलेले आहेत. 2 नंबरला इम्तियाज जलील हे होते. तर आता पराभव झाल्यानंतर चंद्रकांत खैरे यांनी पुन्हा एकदा पराभवाचे खापर हे अंबादास दानवे यांच्यावरच फोडले आहे. मागच्या वेळेस बी जेव्हा त्यांचा पराभव झाला होता तेव्हा पण त्यांनी अंबादास दानवे यांनाच जिम्मेदार ठरवलं होतं आणि यावेळेस सुद्धा त्यांनी अंबादास दानवे यांनाच जिम्मेदार ठरवलेलं आहे. त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की अंबादास दानवेंनी पाहिजे तसा प्रचार केला नाही किंवा ते प्रत्येक ठिकाणी आलेले नाही, जरी आले तरी 10 मिनिटं थांबायचे आणि लगेच जायचे आणि गद्दारी कोणी केली याची सर्व माझ्याकडे माहिती आहे, मी जाऊन उद्धव ठाकरेंना ही सर्व माहिती देणार आहे. जर ही माहिती नाही दिली तर विधानसभेत बी दगाफटका बसू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.